आता बातमी मनसेच्या गोटातून आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये आता मनसेत संघटनात्मक रचनेमध्ये बदल होतील. पहिल्यांदाच मुंबईमध्ये मनसेकडून मुंबई अध्यक्षपद निर्माण केलं जाणार आहे. त्यासोबतच तीन मुंबई उपाध्यक्ष सुद्धा नेमले जातील. मनसेकडून संघटनात्मक बांधणीच्या दृष्टीनं आता केंद्रीय समिती सुद्धा गठीत केली जाणार आहे. केंद्रीय समितीची दर पंधरा दिवसांनी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्यासोबत बैठक सुद्धा होईल. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता मनसे ही ॲक्शन मोडवर आलेली असून मुंबईमध्ये आता मनसेमध्ये काही संघटनात्मक रचनेमध्ये बदल केले जातील आणि अगदी पहिल्यांदाच मुंबईमध्ये मनसेकडून मुंबई अध्यक्षपद हे निर्माण केलं जात आहे. त्या ठिकाणी आता कोणाची नियुक्ती होते हे सुद्धा पाहायचं आहे. त्यासोबतच तीन मुंबई उपाध्यक्ष सुद्धा नेमले जातील. मनसेकडून संघटनात्मक बांधणीच्या दृष्टीनं आता केंद्रीय समिती ही गठीत केली जाणार आहे. यामध्ये कोणकोणते सदस्य असतील, या संदर्भातले काय निर्णय असतील हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. केंद्रीय समितीची दर पंधरा दिवसांनी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्यासोबत बैठक होणार आहे. तर पालिका निवडणुकांसाठी आता Raj Thackeray हे काही महत्त्वाचे बदल करत आहेत. अलीकडे झालेल्या एका मेळाव्याच्या दरम्यान सुद्धा मनसेचा जो मेळावा झालेला होता त्या सुद्धा त्यांनी या संदर्भातली घोषणा केलेली होती. काही कडक पावलं उचलली जातील, पदाधिकाऱ्यांच्या कामासंदर्भात वेळोवेळी अपडेट्स घेतले जातील असा थेट इशारा सुद्धा त्यांनी दिलेला होता.